नमस्कार मंडळी, श्रद्धा भक्ती आणि देवाची माहिती या Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा आषाढ महिन्याबद्दल आहे. आषाढ महिना धार्मिकदृष्ट्या एवढा का महत्त्वाचा आहे आणि का पवित्र आहे याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. धार्मिक, आध्यात्मिक आणि भावनिक पातळीवर हा महिना अतिशय महत्त्वाचा असतो. आषाढ महिना म्हणजे पहिल्या जोरदार सरींचा काळ असतो. त्यासोबतच आषाढ शुद्ध एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरामध्ये म्हणजेच समुद्रामध्ये शयनाला जातात. पुढची 4 महिने ते देव निद्रेत असतात, झोपेमध्ये असतात. या काळात व्रत, उपवास, साधना, ध्यान, जप यांचं एक विशेष महत्त्व आहे. या काळाला चातुर्मास म्हणून देखील ओळखलं जातं. यासोबतच सुरू झालेली आहे वारी, आषाढी वारी. प्रत्येक ठिकठिकाणाहून वारी ही पंढरपूरच्या दिशेने रवाना झालेली आहे. पंढरपूरची आषाढी एकादशी वारी ही जगातील सर्वात मोठी भक्त परंपरा असलेली मानलेली जाते. त्यासोबतच लाखो वारकरी विठोबा रुक्माईच्या दर्शनासाठी पंढरपूरला पायी वारी करतात. हा महिना म्हणजे विठोबाची भक्ती, अभंग, नामस्मरण आणि एकात्मतेचा एक काळ आहे. त्यासोबतच देवीची सेवा, कुलाचार यासाठी देखील हा काळ अतिशय महत्त्वाचा आणि योग्य आहे. साधना, संयम, त्यासोबतच पुराणानुसार पद्मपुराण, स्कंदपुराणामध्ये किंवा भगवत या ग्रंथामध्ये असं लिहिलेलं आहे की आषाढ महिन्याचं काही विशेष महत्त्व सांगितलं आहे. श्री विष्णू, देवी, सूर्यनारायण यांचं पूजन या काळात केल्याने अनेक पाप नष्ट होतात. त्यासोबतच आषाढ महिना हे देवीच्या कृपेचा काळ आहे. या काळात देवी लक्ष्मी, महालक्ष्मी, तुळजाभवानी, अंबाबाई, जगदंबा आणि इतर जे कुलदेवतेचं पूजन असतं ते या महिन्यामध्ये केलं जातं. असे केल्यामुळे आरोग्य, सुखशांती, समृद्धी यांचा वर्षाव होतो आणि हे पुराणामध्ये देखील सांगितलं गेलेलं आहे. शास्त्रानुसार या महिन्यात देवीला गोड पदार्थ, अष्टगंध किंवा फळ वाहून व्रत केल्यास सर्व संकटे दूर होतात अशी मान्यता देखील आहे. कुलदेवतेचं पूजन आणि पारंपरिक सेवा या महिन्यामध्ये केली जाते, जसे की ओटी भरणे, भेट देणे, नवस फेडणे किंवा परडी भरणे या बऱ्याचशा गोष्टी या आषाढ महिन्यामध्ये केले जातात. आषाढ महिना हा आपल्या कुलदेवीसाठी अतिशय महत्त्वाचा असतो. या दिवसांमध्ये ओटी भरणं हे एक विशेष परंपरा आहे. ओटीमध्ये नारळ, साडी, हरभरा, साखर, फळ देऊन देवीला समर्पित केलं जातं. त्यासोबतच भेट देण्याची देखील परंपरा आहे. देवीचं, आपल्या कुलदेवीचं जे मूल ठिकाण आहे त्या ठिकाणी अवश्य भेट द्या आणि भेट म्हणून चुडा, नारळ, हिरवा चोनीचा कपडा, हळद, कुंकू हे देवीला अर्पण केलं जातं. त्यासोबतच आपले काही नवस असतील तेही या महिन्यामध्ये फेडले जातात. देवीकडे मागलेला नवस पूर्ण झाला की आषाढ महिन्यात देवीच्या दर्शनाला जाणं व नवस फेडणं हे पवित्र मानलं जातं. त्यासोबतच कोल्हापूरची महालक्ष्मी देवी या महिन्यात विशेष पूजली जाते. ज्योतिबा महालक्ष्मी यात्रा याच काळामध्ये चालू होते. लाखो भक्त देवीच्या दर्शनासाठी कोल्हापूरमध्ये गर्दी करतात. देवीच्या मंदिरात दर गुरुवारी महालक्ष्मीची पालखी काढली जाते आणि कटी व्रत करणाऱ्या महिला देवीच्या कृपेचा आशीर्वाद घेतात.
तुळजापूरची भवानी ही 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे. ती आषाढ महिन्यामध्ये शुक्रवारचे व्रत आणि तुळजाभवानीच्या पायावर शेंदूर चोळणे, ओटी भरणे, नैवेद्य अर्पण करणे यामुळे अनेक संकटे दूर होतात असं म्हटलं गेलेलं आहे. या काळात पंचामृताने स्नान, अभिषेक आणि देवीला गोंधळ हे देखील भक्तिभावाने पार पाडले जाते. आषाढ महिन्यामध्ये शुक्रवारचे व्रत जर केले तर सौभाग्य आणि सासर संसार सुखासाठी हे व्रत महिला आवर्जून करतात. त्यासोबतच गुप्त नवरात्र देखील असते. काही भागांमध्ये आषाढ शुद्ध प्रतिपदेला सुरू होणारी गुप्त नवरात्र ही देवीच्या तांत्रिक पूजनासाठी प्रसिद्ध आहे. यासोबत गुरुवारचे हरतालिका व्रत काही ठिकाणी लक्ष्मी प्राप्तीसाठी केले जाते. आपल्या जीवनात ज्या संकटांचा डोंगर असतो त्या सर्व गोष्टींना समाधान देण्यासाठी देवीची कृपा आवश्यक असते आणि ही आपल्याला भेटते ती फक्त श्रद्धा, भक्ती आणि सातत्याने. या आषाढ महिन्यात आपली कुलदेवी, ग्रामदेवी किंवा उपास्य शक्तिरूप जी देवी असेल तिची मनेभावे पूजा करा, सेवा करा, व्रत करा आणि तिच्या चरणी सर्व सुखदुःख अर्पण करा. आषाढ महिना आणि देवीचे विशेष कृपा, व्रत, पूजा आणि चमत्कार कथा याबद्दल जर तुम्हाला माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.